नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय, ओम नमो नारायणाय. vaibhavwani या आपल्या श्रद्धा, भक्ती आणि जीवनदृष्टी वाढवणाऱ्या चॅनलवर मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण अत्यंत खोल, भावनिक आणि विचार करायला लावणाऱ्या विषयावर बोलणार आहोत. एक असा प्रश्न जो प्रत्येकाच्या मनात कधी ना कधी नक्कीच उगम पावतो आणि तो प्रश्न म्हणजे, चांगले लोक लवकर का मरतात? हो ना? घरातील कोणी प्रेमळ माणूस, सज्जन, देवभक्त, सेवा करणारा अचानक निघून जातो आणि मग सगळीकडे एकच चर्चा होते, देवाने त्याला लवकर जवळ घेतलं. पण खरंच का? चांगल्या लोकांना देव इतक्या घाईने का बोलावतो? वाईट लोक मात्र दीर्घायुषी का असतात? हे समजून घेण्यासाठी आपल्याला मानवी जीवनातल्या 5 गोष्टींचा विचार करावा लागेल, ज्या गोष्टी मानव जन्माच्या आधीच लिहून दिल्या जातात. जन्माआधीच ठरलेल्या 5 गोष्टी. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण स्पष्ट सांगतात, ज्याचा जन्म होतो त्याचा मृत्यू निश्चित असतो आणि जो मरतो तो पुन्हा जन्म घेणारच असतो. याच संकल्पनेवर आधारित आहेत या 5 गोष्टी. जन्म कधी, कुठे आणि कोणत्या पोटी होणार? कोणत्याही व्यक्तीचा जन्म हे त्याचं पहिले भाग्य असतं. आपण श्रीमंताच्या घरी जन्म घेऊ का गरिबाच्या, ज्ञानी घरात घेऊ का अज्ञानी घरात, हे ठरतं आपल्या मागील कर्मावर. विवाह कधी, कुणाशी आणि कशा परिस्थितीत होणार? आपल्या आयुष्यात येणारा जोडीदार, आयुष्यात घडणाऱ्या घटना या सर्व आधीच लिहिलेल्या असतात. कधी एखाद्याला ज्याच्याशी आयुष्य घालवायचं असतं त्याच्याशी संसार जमत नाही, हे सुद्धा भाग्यच. धन, संपत्ती आणि यश किती मिळेल? मेहनत सर्वच करतात. कोणी लाखो कमावतो, कोणी महिन्याचा खर्चही भागवत नाही. कोणाला अचानक संपत्ती मिळते तर कोणाला आयुष्यभर कष्ट करून सुद्धा फक्त अन्न मिळतं. हे सगळं पूर्वजन्मीच्या कर्मांची परिपाक असतो. बुद्धी, विद्या, ज्ञान किती मिळेल? एकाच शिक्षकाच्या हाताखाली शिकणारे सर्व विद्यार्थी वेगळे परिणाम देतात. कोणी IAS बनतो तर कोणी साधा नोकरीही मिळवत नाही. सर्वांना एकसारखं शरीर असलं तरी बुद्धी मात्र पूर्वकर्माने ठरते. मृत्यू कधी, कुठे आणि कसा होणार? हीच ती गोष्ट जिच्यामुळे आपल्या मनात सतत भीती असते. कधी अपघात, कधी झोपेत, कधी आजाराने. कोणी हसत खेळत रात्री झोपतो आणि सकाळी उठतच नाही. कोणाचाही मृत्यू हा अचानक नसतो, तो पूर्वनिर्धारित असतो. मग चांगले लोक लवकर का मरतात? मित्रांनो, सर्व धर्मग्रंथ सांगतात की चांगले लोक देवाच्या अधिक जवळचे असतात. त्यांना या पृथ्वीवर एखादा उद्देश पूर्ण करायला पाठवलं जातं आणि एकदा त्यांचा हेतू पूर्ण झाला की देव त्यांना परत बोलावून घेतो, कारण तो त्यांना या मायेच्या नगरीत पापात गुरफटलेलं पाहू इच्छित नाही. ही एक पुण्याची शिक्षा नसून पुण्याचं फळ असतं.
कर्म म्हणजे काय? कर्म म्हणजे केवळ शरीराने केलेली कृती नव्हे, तर मनाने, वाणीने व विचाराने घडवलेले सर्व व्यवहार हे कर्मात मोडतात. जेवढं कर्म तेवढंच फळ, हीच आहे देवाची व्यवस्था. आपण जर चांगले विचार, चांगली कृती, चांगलं बोलणं आणि चांगली सेवा केली तर त्याचे फळसुद्धा चांगलेच मिळणार, ते या जन्मात किंवा पुढच्या जन्मात. भाग्य म्हणजे काय? भाग्य म्हणजे कर्मांचं संचित. पूर्वजन्मात आपण जे केलं त्यावर आधारित हे भाग्य तयार झालेलं असतं. जसं विद्यार्थी परीक्षेचं उत्तरपत्र लिहितो आणि नंतर शिक्षक त्याच्या उत्तरानुसार गुण देतात, तसंच आपण कर्म करतो आणि ईश्वर आपल्याला त्या कर्मांच्या आधारे भाग्य देतो. म्हणूनच कर्म हे भाग्यापेक्षा श्रेष्ठ आहे. आता आहे चांगले लोक लवकर का मरतात? मित्रांनो, कोणीतरी खूप चांगलं काम करतं, कोणालाही त्रास न देता सत्कर्म, सेवा, दानधर्म करतं आणि मग अचानक त्यांचा मृत्यू होतो. लोक म्हणतात हे काही योग्य नाही, एवढा चांगला माणूस. पण देवाचा निर्णय हा आपल्या सीमित नजरेला कधीच समजत नाही. देव पाहतो, हा माझा भक्त, हा सज्जन, याने त्याचा उद्देश पूर्ण केला आहे, तर मग आता त्याला परत माझ्याजवळ बोलावतो. कारण देवाला हे नको वाटतं की त्याचा हा प्रिय भक्त पुढे जाऊन एखादं पाप करत बसावा. म्हणूनच देव तो जीव लवकर परत घेतो त्याच्या पुण्यामुळे. आता बघूया वाईट लोक आधी का आयुष्य जगतात? हा सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे. कित्येक वेळा आपण पाहतो की खूप पापी माणसे, जसे भ्रष्ट, लोभी, परपीडन करणारे, ते मात्र वयाच्या 80-90 वर्षे जगतात. का? कारण त्यांच्या पापांचं फळ तत्काळ न देता देव त्यांना या पृथ्वीवरच पाप भोगण्यासाठी वेळ देतो. त्यांना आजार, एकटेपणा, घरच्यांकडून उपेक्षा, मानसिक क्लेश, शरीरावर हुकूमत गमावणे असे अनेक त्रास त्यांना वाढलेल्या आयुष्यात भोगावे लागतात. पुण्यात्मांचा मृत्यू कसा असतो? जे चांगले असतात, जे देवभक्त, सेवाभावी असतात, त्यांना मृत्यूसुद्धा शांत, सुखद आणि सहज मिळतो. कोणताही आजार नाही, कोणताही अपघात नाही, फक्त एक रात्री झोपणं आणि सकाळी न जागणं. लोक म्हणतात किती भाग्यवान मृत्यू होता याचा. हेच असतं देवाच्या कृपेचं अंतिम रूप. मृत्यू म्हणजे शेवट नाही, मृत्यू म्हणजे अंत नाही, मृत्यू म्हणजे एका जीवनचक्रातून दुसऱ्या चक्रात प्रवेश. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात, आत्मा अमर आहे. शरीर नष्ट होऊ शकतं पण आत्मा नाही. आत्मा कधीच मरत नाही. आत्मा मृत्यूनंतर काय करतो?
मनुष्य मरण पावल्यावर त्याचा आत्मा त्याच्या शरीरातून बाहेर पडतो. हे शरीर तर फक्त एक वाहन आहे. आत्म्याचं कार्य वेगळं आहे. जर तो पुण्यात्मा असेल तर त्याच्या दाराशी देवदूत येतात. त्याला यमलोकात न्यायाच्या मार्गावर आदराने घेऊन जातात. त्याच्या या आत्म्याला शांती, प्रकाश आणि मोक्षाच्या वाटेवर सन्मान मिळतो. जर तो पापी असेल तर त्याला यमदूत घेऊन जातात आणि त्याला वाटेतच भीषण त्रास देतात, जे त्याच्या कर्मांचं फळ असतं आणि यमराज त्याला त्याच्या पापांचं फलित सांगतात. यमराजांचा न्याय गरुड पुराणात स्पष्ट सांगितलं आहे की यमराज हे पूर्णतः न्यायप्रिय आहेत. ते कोणत्याही जीवाला पक्षपात न करता त्याच्या संपूर्ण आयुष्यातील कर्मानुसारच फळ देतात. चांगल्या कर्मासाठी स्वर्गसुख, वाईट कर्मासाठी नरकभोग आणि काही कर्मांसाठी पुन्हा पृथ्वीवर जन्म यात पाठवतात. आत्मासोबत काय नेत नाही? मित्रांनो, माणूस मरताना काहीही घेऊन जात नाही. ना पैसा, ना सोने, ना सत्ता, ना नातं. पण तो तीन गोष्टी मात्र घेऊन जातो. कर्म, त्याने आयुष्यात जे केलं ते सगळं त्याच्या आत्म्याच्या खात्यात असतं. स्मृती, त्याच्या आयुष्यातील आठवणी, भावना आणि शिकवण जागृती, आत्मज्ञान, साधना, नामस्मरण आणि आध्यात्मिक चेतना. चांगले लोक स्वर्गात कसे पोहोचतात? जे चांगले लोक असतात, जे आयुष्यात कुणालाही त्रास न देता सेवा, दया, पुण्य केलं असतं, त्यांच्या आत्म्याला देवदूत घेऊन जातात. कधीकधी आपण ऐकतो की त्याचा मृत्यू फारच शांत झाला, ना वेदना, ना तडफड, ना काही क्लेश. तो फक्त झोपला आणि उठलाच नाही. हेच असतं पुण्याचं फलित. पाप करणाऱ्यांचं अंतिम सत्य. जे लोक आयुष्यभर लोभ, वासना, क्रूरता, फसवणूक, वाईट वागणूक यांनी भरलेले असतात, त्यांच्या मृत्यूनंतर त्यांची आत्मा तडफडते, एकटेपणा अनुभवते, दिशाहीन होते. यमदूत त्यांना घेऊन जातात आणि तेवढंच आयुष्य वाढवतात, ज्यामुळे ते त्यांच्या पापांचा सर्व भोग मृत्यूपूर्वक अनुभवू शकतील. मोक्ष म्हणजे काय? तो कोणाला मिळतो? आणि जे पुण्यात्मा असतात त्यांचा पुन्हा जन्म होतो का? मोक्ष म्हणजे काय? मोक्ष म्हणजे मुक्ती, मृत्यूजन्माच्या फेरधरातीतून मुक्त होणं, 84 लाख योन्यांमधून चकरा मारण्यापासून सुटका. हीच ती अंतिम व्यवस्था जिथे आत्मा पुन्हा कधीच पृथ्वीवर येत नाही. भगवद्गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, जो भक्त मला अखंड स्मरतो, जो माझ्या नामात लीन होतो, त्याचा मी कधीही त्याग करत नाही, त्याला मी मोक्ष देतो. आता मोक्ष कसा मिळतो? मोक्ष मिळण्यासाठी लागते शुद्ध भक्ती, अहंकाररहित निष्कलंक भावनेने ईश्वर सेवा, सत्कर्म, परोपकार, दया, सेवा, क्षमा, जागृती, आत्मज्ञान, शाश्वत विचार, मोहांपासून विरक्ती, नामस्मरण, सतत श्री विष्णू, श्रीराम, शिव अथवा इष्टदेवतेचं जप.
मित्रांनो, कोणतंही मोठं ग्रंथ वाचा, जसे रामायण, भगवद्गीता, गरुड पुराण, भागवत, प्रत्येकात स्पष्ट सांगितलं आहे, मोक्ष ही ईश्वर कृपेची देणगी आहे, जी भक्ती आणि सत्य आचरणातून मिळते. पुण्य आत्मांचा पुढचा प्रवास मृत्यूनंतर. जर एखादा आत्मा अत्यंत शुद्ध असेल, त्यांचं सर्व आयुष्य दया, क्षमा, सत्य आणि भक्तीने भरलेलं असेल, तर त्याला स्वर्ग, मग साधना आणि शेवटी मोक्ष दिला जातो. त्याचा हा आत्मा पुन्हा पृथ्वीवर पाठवला जात नाही. श्री स्वामी समर्थ, श्री रामकृष्ण परमहंस, संत तुकाराम, भगवान बसवेश्वर ही सगळी दिव्य आत्मा मोक्ष प्राप्त झालीत. पण काही पुण्यवान लोक पुन्हा जन्म घेतात का? हो. जे संत, अवतार किंवा देवांचे सेवक असतात ते स्वेच्छेने पुनर्जन्म घेतात. जसे लोककल्याणासाठी, अज्ञानाचा नाश करण्यासाठी, धर्माचा प्रचार करण्यासाठी. त्यांचा जन्म कर्मभोगासाठी नसतो, तर तो असतो ईश्वरी आज्ञेने कार्यपूर्तीसाठी. हे मृत्यूलोक का महत्त्वाचं आहे? मित्रांनो, ईश्वराने सर्व योन्यांमध्ये फक्त मनुष्य जन्माला अशी क्षमता दिली आहे की मोक्ष मिळवता येऊ शकतो. झाड, प्राणी, पक्षी, देवगंधर्व यांनाही मोक्ष मिळत नाही जोपर्यंत ते मानव जन्म घेत नाहीत. आणि हेच कारण आहे की अनेक अप्सरा, ऋषी, देवसुद्धा मानव जन्म घेण्यासाठी इच्छुक असतात, कारण हीच एक कर्मभूमी आहे. मृत्यू म्हणजे शिक्षा नव्हे, तो दैवी भेट असू शकतो. कसा ओळखावा चांगला मृत्यू आणि आपण जीवन कसं जगावं जेणेकरून मृत्यूही आपल्याला सन्मानाने घेऊन जाईल. बघा, मृत्यू ही शिक्षा नव्हे, ती देवाची बोलावणी असते. चांगले लोक जेव्हा लवकर मरतात तेव्हा तो मृत्यू एखाद्या आनंद यात्रेसारखा असतो. ना कोणती हळहळ, ना कोणतं दुःख, ना कोणता अपमान. देव त्याला म्हणतो, माझ्या प्रिय भक्ता, तू तुझं कार्य पूर्ण केलंस. आता या मायेच्या नगरीत अधिक राहून पापात गुंतू नकोस, परत ये माझ्याजवळ. चांगल्या मृत्यूची लक्षणं गरुड पुराण, भागवत आणि अनेक ग्रंथांमध्ये सांगितले आहे की पुण्य आत्म्याचा मृत्यू कसा असतो. शांतपणे झोपून जाणं, कोणताही आजार किंवा यातना नसणे, मुखावर तेजस्विता, प्रसन्नता आणि स्मितहास्य. मृत्यूपूर्वी देवाचं स्मरण, रामनाम किंवा ओम जप. काही वेळा मृत्यूपूर्वी आत्मा भविष्यातील संकेत देतो, जसे की मी चाललोय, माझी वेळ आली आहे. शरीराच्या विशिष्ट भागातून प्राणवायूचं निघणं, ब्रह्मरंध्रातून म्हणजेच डोक्याच्या टोकातून निघाल्यास मोक्षप्राप्ती.
आपण मृत्यूपूर्वी काय करावं? दैनंदिन देवभक्ती ठेवा, कोणालाही दुखावू नका, क्षमा करा आणि क्षमा मागा, पुण्यकार्य करा, अन्नदान, वस्त्रदान, पाणी पुरवठा, गरिबांना मदत, नातेवाईकांशी प्रेमाने वागा, कारण मृत्यू कधीही येऊ शकतो. ईश्वराचं नामस्मरण करत झोपा. राम राम, ओम नमो नारायणाय, ओम नमः शिवाय म्हणत झोपणं हेच सर्वोत्तम. जे आज आहेत ते उद्या नसतील. मित्रांनो, मृत्यू अटळ आहे, तो कोणीही चुकवू शकत नाही, पण तो कसा येईल हे आपण ठरवू शकतो आपल्या आजच्या कर्मांमुळे. जर तुम्ही आज प्रेम, दया, क्षमा, भक्ती आणि सेवा करत असाल तर उद्या तुमचं शरीर जाईल, पण आत्मा देवाच्या मिठीत विलीन होईल. मित्रांनो, चांगल्या लोकांचा मृत्यू लवकर का होतो? कारण देव त्यांच्यावर प्रसन्न असतो. तो त्यांना अधिक पाप करत बसू नये म्हणून लवकरात लवकर परत बोलावतो. मृत्यू ही शेवट नाही, तो एक द्वार आहे देवाच्या भेटीसाठी. मृत्यू जन्माआधीच ठरलेला असतो. कर्म हे भाग्य घडवतं. चांगले कर्म केल्याने शांत आणि सहज मृत्यू मिळतो. मोक्ष ही परमशांती आहे, जी फक्त भक्ती आणि सेवेमुळे मिळते. मृत्यू म्हणजे शेवट नव्हे, तर ईश्वराकडे जाण्याची यात्रा आहे. मानवाचा जन्म होण्याआधीच त्याच्या भाग्यात या ५ गोष्टी लिहिल्या गेलेल्या असतात. जन्म, विवाह, धनसंपत्ती, बुद्धी, ज्ञान आणि मृत्यू. या पाचही गोष्टी माणूस जन्माला येण्याआधीच लिहिल्या गेलेल्या असतात आणि त्या कोणालाही बदलता येत नाही, अगदी देवाला सुद्धा नाही. मात्र काय करावं, कसं बोलावं, किती चांगलं वागावं हे माणसाच्या हाती आहे. यावरच आधारलेलं असतं त्याचं पुढचं भाग्य आणि मोक्ष. म्हणूनच आपण चांगले कर्म करत राहावं, भक्ती करत राहावी आणि देवाच्या कृपेचा मार्ग स्वीकारावा. आपण अनेक वेळा म्हणतो आयुष्य आपल्या हाती आहे, पण आज आपण समजून घेतलं की आपल्या हातात असलेलं आयुष्य ते सुद्धा पूर्वजन्मातल्या कर्मांनी आखलेलं असतं. या पवित्र जन्माचं जेव्हा नियोजन केलं गेलं तेव्हा त्यासोबतच आपल्या 5 नशिबांच्या ओळीही लिहिल्या गेल्या. जन्म, विवाह, संपत्ती, बुद्धी आणि मृत्यू. आपण ज्या घरात जन्म घेतो, ज्यांच्याशी आयुष्य जोडतो, जेवढं धन, जेवढं ज्ञान आपल्याला लाभतं आणि शेवटी ज्या क्षणी हे शरीर सोडतो तेव्हा हे सर्व आधीच ठरलेलं असतं. कधी आपण म्हणतो मी काहीच मिळवलं नाही, माझं नशीबच वाईट, तो असा श्रीमंत का झाला, माझ्या वाट्याला एवढंच का? पण मित्रांनो, ही 5च गोष्टी नशिबात ठरलेल्या असतात. उरलेलं सारं ते आपलं स्वकर्म, आपली निवड आणि आपल्या आत्म्याची वाढ असते. म्हणूनच मित्रांनो, जन्माला आलेलो आहोत, आता कसे जगतो ते आपल्या हातात आहे. 5 ओळी नशिबाच्या असतात, पण त्याच्या दरम्यानचे पानभर जीवन आपल्याच लेखणीतून लिहिलं जातं.
कमेंट्समध्ये लिहा, मी माझ्या कर्मानेच माझं भाग्य घडवीन. ओम नमो नारायणाय. आणि जर ही कथा तुम्हाला अंतर्मनाला भेटली असेल तर कृपया वैभववाणी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया लवकरच, एक नवी कथा, एक नवा दृष्टिकोन, पण तीच श्रद्धेची साथ वैभववाणीच्या संगतीने. जय श्रीराम, जय श्रीकृष्ण, जय श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. धन्यवाद.